दीपाली मॅडम उद्या पंचमी आहे म्हणून मेहंदी काढतात आणि किती एकदम सुंदर अशी मेहंदी काढली आहे. तर एकदा बघू दीपा, मेहंदी बघू एकदा. आणि जसं हो हो जसं काही सिम ही आहे ना, एकच मिनिट हा. तर असं सिम काय असतं ती सिम्बॉल कसं एखादा असतो छापल्याला छापील तशीच काढली बघ, इतकी मस्त काढली.
कंटाळा आलाय.
कशी काढली दीपा? छापली विपली नाही ना?
<laughs> नाही, आताच काढले.
खरंच?
आता काढली इतक्यात.
खरं सांग.
स्वयंपाक केला आणि खरं आता काढली.
म्हणजे तू काढली मेहंदी?
हा.
वाटत नाही तू मेहंदी काढली.
मी आता काढतेच.
वाटत नाही तू मेहंदी काढली अशी इतकी छान.
मीच काढली. बाईल विचारा नसलं तर बाई इथंच अजून.
बाई झोपली आहे. बरं ऐक ना, तसं छापायचं तर काही नाही ना? हातानेच काढायची ना?
नाही. हा.
तर दीपाली एकदम छान मेहंदी काढते, बघू. खरंच म्हणजे कोणाकोणाला आवडली तर सांगा, लेडीज ताई कोणी असल्या तर.
तरी बी मी एवढी सुंदर नाही काढली, कारण मला कंटाळा आलाय.
तर आता बघा, तर ती एकदम इतकं भारी काढली ना,
मी याच्यापेक्षा बी सुंदर काढीत असते, पण मला आज खरंच.
तर एकदम मस्त अशी डिझाईन काढली. डिझाईन इतकी काढली एवढी हुबहूब मला नाही वाटत बुवा डिझाईन कुणाला
आ माझं मग पुसली पुसल हात नको.
काढायला येईल. ती पाठीमागं बी किती सुंदर आहे आणि समोर कशी चालली आहे बोटाची. अयो बघा आता कशी सुंदर मेहंदी आहे. पण मला ह्याच्यापेक्षा, ह्या डिझाईनपेक्षा ही डिझाईन जास्त आवडली.
ही आवड.
मला वाटलं माझ्या हातात जर काढायची असली तर अशीच काढ, आणि नसली काढायची तर काढू नको.
बरं, तशीच काढते
आणि ही पण डिझाईन मस्त आहे एकदम, पण ही लेडीजसाठी चांगली आहे. पण ही एक मला वाटतं की ही बी लेडीजचीच आहे.
मी. राऊंडची मस्त काढीत असते, पूर्ण राऊंड काढीत असते हाताचा म्हणजे.
हां, मला जास्त कोणचं आवडलं याच्यात माहिती का?
हे.
हे जे पाते आहेत ना, काय हे कशाचे काय असतं डिझाईनचे पाते, इतके भारी कसं काय काढू शकती असं मला विश्वास पटाना.
हा. काढू.
तर माझ्या पण आता काय करायचं माहिती का, तो माझ्या पण हातावर जर काढायची असली तर तशीच काढ, आणि नसली ना काढायची तर काढू सुद्धा नको.
मी ना ऐका, ही तरी भारी नाही आली मला, म्हणजे ही लई नाही आवडली.
हां हां, तिथं विराज झोपलाय, तिकडं दिदी पण झोपली आहे, बाई झोपली आहे आणि दीपा काढते मेहंदी.
मी याच्यापेक्षा पण छान काढीत असते. बाई झोपल्यात. तुमचं माझं त्यांचं चाललाय व्हिडिओचं सध्या हे.
माझं काय नाही, तुला जर वाटलं तर काढ, तर सेम तशीच काढ, नसली काढायची तर काढू पण नको. हां, आणि मला वाटलं नव्हतं की दीपाली एवढी भारी मेहंदी काढती, पण मस्त मेहंदी काढती. खरंच माझ्या बायकोचं टॅलेंट मलाच माहीत नव्हतं. आज म्हणजे मेहंदी काढली पण एवढी भारी काढती म्हणून आज मला जरा दिसलं. तर मी काय एवढं लक्ष देत नाही, पण माझी बायको टॅलेंटेड आहे. आणि नाहीतरी तिला सगळं येतं, मेहंदी ती मेकअप बी येतोय थोडंफार, अजून काही करायची म्हणती कर म्हणलं, पण कटन ती शिकायची होय.
मला कट आणि ती शिकायची.
आपली अशी केस वगैरे केली ना तू, थोडंफार जमतं ना?
थ्रेडिंग येतात की मला.
थ्रेडिंग येते तुला? तर दीपाला येतात थ्रेडिंग, पण ते बाकीचे केसाचं काय माहिती काय येत आहे का नाही.
कट येत नाही तर.
कट शिकायचे थोडंसं काही अजून ते केस मऊ बिऊ करायचे काय असतं तसली मशीन ते शिकायचंय.
ते थोडं शिकायचंय मला, पण दीदी मोठी झाल्याशिवाय नाही शिकायचं.
आणि दीदी थोडी मोठी झाल्यावर शिकायची म्हणते दीपा.
ती मोठी झाल्यावर शिकायची.
हां,
मग विराज पण शाळेत जाईन.
विराज शाळेत जाईन, दीदी शाळेत जाईन तेव्हा शिकायची म्हणते.
शिकायचे. हा, आत्ताच नाही, मला आता सगळं येतंय.
आता बऱ्यापैकी
इथं काय दिपाली माझ्या पायाखाली.
बघा दीपाली मॅडमनी कसं काढली मेहंदी, एकदम छान.
आणि झाली कंप्लीट, थोडं राहिले.
थोडं राहिलं हाताला काय कोण बी संपत आलं.
आणि तर दिपालीने एवढी मस्त मेहंदी काढली ना, खरंच छान काढली. आज जरा मी बी खुश झालोय, मला बी खुश केलंय मेहंदी काढून. आणि उद्या सण आहे आणि असंच आम्ही आनंदाने सण साजरा करतो. तिच्या हातावर तिने काढली, माझ्या हातावर काढली. उद्या बघू जोखा बिखा असला तर काही पंचमी साजरी करता येईन का. तर पंचमी साजरी करायला काय नाही, उद्या जोखा जर कुणी बांधायला असलं तर खेळू जोखा, किंवा मी जर आष्टीला गेलो आणि दुकान चालू असलं आणि उशीर जर उद्या झाला तर मग काय नाही, आजची खुशी उद्या दुःखच आहे मग. त्याच्यामुळं काय करावं लागेल, सकाळ लवकर जाऊन लवकर येणार, लवकर सकाळी जायचं आष्टीला. माझं दुकान बघून आवरून कमीत कमी 4 वाजता तरी इथं आलं पाहिजे. म्हणजे 5 वाजता, 6 वाजता, 7 वाजेपर्यंत 1-2 तास दीपाला थोडा वेळ दिला पाहिजे.
आपण मागच्या वर्षी झोका खेळायला गेलतो का हो?
आपण गेलतो, ह्या वर्षी बांधला असला तर जाऊ, नसला बांधला तर झाडच तोडले जाऊ दे आपलं काहीतरी इथंच आपल्या दुकानातल्या दुकानात.
बांधला नाही, ते झाडच तोडले त्यांनी. हम्म.
पण काहीतरी 1-2 तास दीपाला जरा मोकळा वेळ भेटला ना, थोडंसं नटणार बिटणार, सण येऊ द्या आणि थोडा वेळ दिला तर बरं आहे. पण मला जर बाय चान्स जर दुकानात उशीर झाला तर मग ही आनंदाची खुशी दुःखात आमची व्यक्त होती. संध्याकाळी आल्या विशेष नाही मग घ्यायचा. त्याच्यामुळे आता बघतो काहीतरी करतो, लवकर येण्याचा प्रयत्न करतो. तर संध्याकाळी बघा पार 11 वाजल्यात, आमची अजून मेहंदीच चालू आहे.
आमच्या अजून मेहंदीच चालू आहे.
दीपाची मेहंदी कशी आहे, भारी आहे.
झाले माझे भारी आहे.
आणि माझी कशी आहे सांगा.
तुमची सगळ्यात भारी आहे.
पण ही का नुसतंच सगळ्यात भारी आहे दीपा म्हणती, पण नुसतीच मला काय नादी गुड लावती का काय लक्षातच आहे ना मला. बघतो मी जर चांगली नाही ना वाटली मला सकाळच्याला, मग सांगतो दीपाला काय वरून वरूनच जीव लावती का काय कोणास ठाऊक.
भारी आले म्हणलं ना मग मी येडेवाकडी काढी ना.
आली ना भारी. बरं मी तुम्हाला सकाळच्याला दाखीन, नाही तर आत्ता दाखीन कशी आली. आता झाली का कंप्लीट?
मग हा.
छान जर नसेल तर मला सांगा की दीपान दीपाच्या हातावर छान काढली, माझ्या हातावर जर तशी नसली काढली मला सांगा, मग बघतोच दीपाकडे, उद्या बांधणंच बघतोच तिच्याकडे.
उद्या आमची भांडणच.
तर बघा आता ही मेहंदी आहे, छान आहे का फक्त बघा. छान जर नसेल ना तर मला कमेंट करून सांगा, मी दीपाकडे बघतोच मग हाटकुनी काढली का काय. तर बघा अजून काढती, जर छान नसेल ना तिच्यापेक्षा तर मला सांगा दादा दीपान तिच्या हातावर छान काढली आणि तुमच्या हातावर फक्त नादीगुडी लावायसाठी मेहंदी काढली, असं जर काय असेल ना तर मला सांगा, मग मी दीपाकडं
तुमच्या हातावर किती चांदण्या काढल्यात.
बघतोच ना. छान नाही ना आली आणि कमेंटमध्ये जर म्हणले ना बरं का, कमेंटमध्ये जर म्हणले ना दादा तुमच्या हातावर मेहंदी छान नाही आली तर मग बघ, मग तुझ्याकडे बघतो फक्त.
सगळ्या चांदण्या पानन. ओके, चांदण्या पान.
हा, नाही चांदण्या नुसत्या चांदण्या आळूचे पानं नको काढू. हा, आळूचे पानं जर काढली नसेल रेबाडा तर मग सकाळ सांगत. आणि कमेंटमध्ये येऊन दे फक्त की सचिन दादा तुमच्या हातावर दीपालीनी मेहंदी
ओके, सगळ्या चाटण्याच काढल्यात गोड गोड पान. परत अजून इटुळे पिटुळे.
तर फक्त कमेंटमध्ये येऊ दे, फक्त कमेंटमध्ये फक्त येऊ दे, सचिन दादा तुमच्या हातावर काय मेहंदी चांगली नाही काढली दीपालीनी आणि तिच्या हातावर छान काढली, तर मग दीपालीचं बघतो मी फक्त. मग उद्या बघ सणाचं काय गंमतच करतो मग.
पाळण्यात बसायला नेताना ऐका नाही गंमतच.
हा, पाळण्यात तर नाही, पाळण्यात आले तर असला तुला तुला नसतो नेत मग बसायला.
हा ना, पाळणे लय भारी भारी. नाही?
मग ह्याचा राग सगळा त्याच्यावर काढणार, अजिबात नाही नेणार. हा बघू, तुम्ही कमेंट करा, कमेंट करा तुम्ही.
स्टार. अहो चांदण्या काढल्यात, पानं काढलेत.
हा चांदण्या आळूचे पानं थीबुड बरा नाही काढला, थीबुड जर काढला ना मग सांगतो तुला.
इथं काय काढ, इथं गोल गोल काढले का?
कुठं काढले तर
ओके ओके, गोल गोल
छान छान सर्वांनी म्हणले छान नाही मेहंदी काढली, मग तुझ्याकडे बघतो मी फक्त, तोवर नाही.
सगळे म्हणणार छान काढली, उलट माझी म्हणा छान नाही आली, यांची सांगा छान आली म्हणून म्हणा.
कमेंट करा, कमेंट करा छान. हा नाही तर मग बघतो तिच्याकडे दीपालीकडे. मग तिला ती का आपलं पंचमीची ती राजपाळणे ती आहे ना बसायला, नेतच नसतो मग.
असं आहे ना.
हा
कमेंट मध्ये सांगा, मी जाईन मग बघायला, तरच तुम्हाला आमच्या आष्टीतली
ओके. यात्रा पंचमी पंचमी बघायला भेटून.
पंचमी दाखवीन भरलेली.
हा
इतकं मस्त आले ना आष्टीला यंदा, म्हणजे दरवर्षी तर छानच येतं, पण ह्या वर्षी त्याच्यापेक्षा पण छान आली बघायला.
बघू ना, बघू ना दिसल.
आता मी काढते आळूचे पान.
चला आता झोप यायला लागली, 11 वाजल्यात, आता व्हिडिओ बंद करतो आणि भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये सकाळ सकाळ.
आणि सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी दिल्यात, उद्या तर अजून स्पेशल देऊ उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
आदल्या दिवशी हा, पण आताच म्हणजे आम्ही नागपंचमी स्पेशल मेहंदी काढली होती आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
छान नाही आलं बघतो, बघतो फक्त छान नाही आले ना बघतो.
मग तुमची छान आली, उलट माझी नाही आली. हे बघा, कमेंट करून सांगा कोणाची छान आली ती.
कोणा छान आहे सांगा, पटकन कमेंट करून सांगा.
ही माझी छान आली, तुमची छानच आली. आळूच्या पानं अशा लपलपच,
बघू ना दिसल ना, मी अजून मेहंदीच नाही पाहिली असं झोपल्यामुळं, पण सकाळ बघतो.
आळूच्या पानं लयच गोड.
हा आळूचे पानं छान नाही ना आले, पण सांगतो तुला, हसू नको, सांगतो तुला फक्त आता.